नाही रवा, नाही मैदा, नाही मी इथं वापरलाय कुठला सोडा, तरी पण छान अशी कुरकुरीत ही खेकडा भजी. घरच्या बेसनापासून किंवा रेडीमेड बेसनापासून सुद्धा तुम्ही ही खेकडा भजी बनवू शकतात. घरच्या घरी ज्या पद्धतीने हलवाई बनवतो त्याच पद्धतीने ठेलेवाल्यासारखी मस्त अशी घरच्या घरी गरमागरम आपण ही भजी कशी बनवायची, काही टिप्स आणि ट्रिक मी यामध्ये वापरले आहे, जेणेकरून आपण ही भजी घरात बनवू शकतो. नॉर्मली आपण भजी ही बनवतो पण ती थोड्या वेळाने नरम पडते किंवा तेलकट होते, पण मी अशा पद्धतीची रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आली की थोडी पण तेलकट होत नाही, मस्त कुरकुरीत झणझणीत ही भजी बनवून तयार होते. तुम्ही बघू शकतात किती छान लेअर पडल्यात ह्या भजीच्या, मस्त अशा वेगवेगळ्या पाकळ्या ह्या कशा पडतात, कांदा कसा कापायचा, पूर्ण टिप्स मी यामध्ये सांगितलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. चला मग बनवूया मस्त अशी खेकडा भजी कुरकुरीत. तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन घंटीला पण नक्की दाबा, जेणेकरून पुढच्या वेळेस मी व्हिडिओ टाकेल तर त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मग बनवूया खेकडा भजी. त्यासाठी मी इथं असे 2 मीडियम असे कांदे घेतलेत, यांची साल काढून घेतली. आता आधी कांदा कसा कापायचा ते मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण ठेलेवाल्याकडे भजी खायला जातो तर त्यांच्या काही टिप्स आणि ट्रिक असतात. कांदा कापताना आपण नॉर्मली असा हा पुढचा गंठन त्याचा काढून घ्यायचा, म्हणजे कडक भाग आपल्याला काढून घ्यायचा असतो, वरची साल काढून घ्यायची आणि असा स्लाइसमध्ये कापतो, पण नाही तसा नाही कापायचा, असा आडवा कापा, अर्धा गोलाकार असा असतो तसा आपल्याला कापायचा आहे. म्हणजे ह्या स्लाइस एकसारख्या राहतात आणि त्या नरम पडत नाही आणि लवकर पिठामध्ये तुटतसुद्धा नाही, म्हणून कापताना ही ट्रिक वापरा एकदा नक्की. अशी ही कांदा कापून भजी करून बघा, म्हणजे तुमचं लक्षात येईल. अशा कांदा कापण्याच्या ट्रिकने सुद्धा भजी छान कुरकुरीत होते. खेकडा भजीला असा हा कांदा कापा. असा पूर्ण कांदा मी कापून घेतला आहे. 2 मीडियम साईजचे कांदे घेतले होते आणि असं स्लाइसमध्ये मी कापलेला आहेत, राऊंडवाल्या स्लाइसमध्ये मी याला कापून घेतला आहे. आता याच्यामध्ये छान असा मसाला आपल्याला बनवायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 3 ते 4 लसणच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घेतलं आणि ते मी कुटून घेतलेलं आहे. आता आधी हा बाउलमध्ये मी कांदा काढला आहे, त्यामध्ये 1 चमचा हा ओवा घेतला आणि असा हाताने क्रश करून टाका, म्हणजे वास याचा अजून वाढेल म्हणून ओवा क्रश करून टाका. थोडी कोथिंबीर टाकली आणि एकदम थोडी हळद टाका, अर्धा चमचा लाल तिखट टाकलंय, मीठ टाकलंय चवीनुसार. त्यानंतर आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिरं जे कुटून घेतलं होतं आपण ते इथं टाकून घ्यायचं आहे. आता याला मिठामुळे आणि हिरव्या मिरचीमुळे छान असं थोडं पाणी सुटेल असं हाताने मॅश करायचं आहे. 2 ते 3 मिनिटापर्यंत मी याला मॅश केलं, म्हणजे कांदा नरम पण पडला आणि कांद्याने हे पाणी पण सोडले. आता इथं मी बेसन पीठ घेतलं आहे, म्हणजे चण्याचं पीठ. चण्याचं पीठ मी इथं 1 कप एवढं घेतलं आहे, पण टाकताना डायरेक्टली टाकू नका, असं वरून आपल्याला भुरभुरत टाकायचं आहे. मी इथं 3 चमचे टाकून घेतलेलं आहे असं हे पीठ, म्हणजे जो ओलावा आहे त्यावर आपल्याला हे पीठ आधी आपल्याला पूर्ण मुरून द्यायचं आहे.
त्यानंतर आपण इथं पाण्याचा हात मारणार आहे, कारण अशाच काहीतरी टिप्स आणि ट्रिक असतात म्हणजे जेणेकरून थोड्या वेळाने ही भजी नरम पडणार नाही. ह्या कांद्याला जेवढं पाणी सुटलेलं होतं त्यावर आपण आधी पूर्ण बेसन हे लावून घेतलं. आता हा हे तुम्ही बघू शकतात पूर्ण कांद्याला हे बेसन पीठ लागलंय. मी परत इथं 2 चमचे टाकलेलं आहे. बस आता नाही टाकायचं. आता हे असं मोकळं व्हायला लागलंय म्हणजे कोरडं पीठ दिसायला लागलंय. आता आपल्याला 2 ते 3 चमचे असं मी पाणी घेतलंय. आता फक्त यावर आपल्याला अलगद असा पाण्याचा हात मारायचा आहे. हे बघू शकता तुम्ही 2 ते 3 चमचे पोहे खायचा जो चमचा असतो तोच मी वापरलेला आहे आणि त्याच चमच्याने मी बेसन पीठ पण टाकत घेतलेली होती आणि हे पाणी पण टाकत गेली. तुम्ही बघू शकतात असं हे जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही असा हा डो मी बनवून घेतलेला आहे. आणि 1 कप मी हे बेसन पीठ घेतलं होतं तर त्याच्यातलं फक्त अर्धा कप बेसन पीठ टाकलं आहे आणि हे 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेतले. याच चमच्याने मी पाणी पण घेतलं होतं. असं पीठ पाहिजे आपल्याला, जास्त टाईट पण नाही जास्त पातळ पण नाही. पातळ जर केलं तर त्याच्याने भजी ही ऑइली होते, म्हणून असं मीडियम असं हे पीठ मी बनवून घेतले. आता भजी तळताना आपल्याला अशी गोल गोल न करत अशी आबडधोबड आपल्याला टाकायची असते. गोल जर टाकली तर ती नरम पडते. आता इथं मी तेल गरम करायला ठेवलं आणि तुम्हाला दाखवते. अशा छोट्या छोट्या आणि अशा सुरळीत अशा आपल्याला टाकायच्या असतात, म्हणजे कांद्याच्या ज्या स्लाइस असतात त्या अशा मोकळ्या यामध्ये पडायला पाहिजे. मी अशा एका वेळेस 3 ते 4 भज्या टाकून घेते. तुम्ही बघू शकतात कशा पद्धतीने मी ह्या तेलामध्ये सोडते. आणि आपल्याला तेलाचं टेम्परेचर हे मीडियम फ्लेमवर ही भजी तळायची, म्हणजे जास्त हाय फ्लेमवर जर तळली तर लाल होईल आणि मध्ये कच्ची होईल आणि थोड्या वेळाने ती नरम पडेल, म्हणून याला मीडियम फ्लेमवर आपल्याला तळायची. लो फ्लेमवर जर तळली तर आतमध्ये ऑइल जाईल आणि ही तेलकट अशी ही भजी होईल. आता ह्याचे बबल्स कमी झाले. आता मी हिला पालथं मारून घेते आणि दोघं साईडने मस्त छान असा गुलाबी कलर येईल तोवर परतून घ्यायचं आहे. जास्त पिवळा राहील तोवर लगेच काढू नका, म्हणजे ती कच्ची राहील. मग मस्त गुलाबी कलर येईल तोवर मी हिला परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने मी ही छान तळून घेतली. थोडी पण ऑइली झाली नाही आहे आणि तेल पण थोडं पण खराब झालं नाही. तुम्ही बघू शकतात किती छान तेलाला पण थोडा पण डाग लागलेला नाही. एवढा छान हा भजीची ही बॅच मी पूर्ण तळून घेतली. मी अजून एक बॅच तुम्हाला तळून दाखवते. आणि यामध्ये मी सोडा, रवा, मैदा काहीही वापरलेलं नाही आहे, तांदळाचं पीठसुद्धा नाही, तरी मस्त घरच्या बेसनापासून ही कुरकुरीत भजी बनून तयार होते. मी अजून एक बॅच तुम्हाला तळून दाखवते. तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवा आणि अशा आपल्याला अलगद याला सोडत जायचं आहे, म्हणजे छान अशा या स्लाइस मस्त क्रिस्पीपणा यांना येतो. मग अशाच पद्धतीने मी पूर्ण भजी तळून घेतली. माझ्या चॅनलवर अजून पण ह्या भजीची रेसिपी टाकलेली आहे. कांदा भजी, त्यानंतर साबुदाण्याची भजी कशी करायची ते पण मी टाकले. बऱ्याच अशा रेसिपी माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकतात. नवीन नवीन काही ट्रिक आणि टिप्स वापरून मी या रेसिपी बनवत राहते, म्हणून नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीने मी यांना पण पालथं मारून घेतलं आहे पूर्ण भजीला आणि मस्त गोल्डन कलर आलाय तोवर तळून घेतला आहे. जास्त लालवर होईल तोवर तळू नका, नाही तर कडसर लागेल. मग अशा पद्धतीने मस्त ही भजी मी तळून घेतली. आता पूर्ण भजी मी तळून घेते आणि तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने ही भजी झालेली आहे. मस्त गरमागरम ही भजी बनून तयार झाली. तळताना ही ट्रिक वापरा, गॅसची फ्लेम मिडियम ठेवा आणि अशी आबडधोबड टाका, म्हणजे कांद्याच्या स्लाईससारखी. अशी गोल जर टाकली ना, मी तुम्हाला एक दाखवते, अशी गोल जर टाकली तर ती नरम पडते. म्हणून टाकताना ट्रिक की आपल्याला भजी टाकताना ही कशी टाकायची असते.
ही ट्रिक लक्षात ठेवा.
मस्त अशी ही गरमागरम कुरकुरीत भजी आणि त्यासोबत मस्त चहाचा कडक चहाचा कप. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकन घंटीला पण नक्की दाबा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.